नमस्कार. आपण खूप दिवसापासून फेसबुक वापरतोय, व्हॉट्सअप वापरतोय, यूट्यूब वापरतोय आणि इंस्टाग्राम तो रोजच वापरतोय. पण या एवढ्या सोशल मीडियामधून आपल्याला कधी पैसे मिळाले का? नाही ना. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की या सोशल मीडियाचा वापर करून आपण 500 ते 1000 रुपये कसे कमवू शकतो, तेही दिवसाला. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की एक अशी कंपनी आहे जी फक्त आपल्या व्हॉट्सअपवरती त्यांच्या कंपनीचं स्टेटस ठेवून, आपल्या इंस्टाग्रामवरती त्यांच्या कंपनीचे एक स्टोरी ठेवून आणि आपल्या यूट्यूबवरती त्यांचा एक शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करून आपल्याला ती कंपनी देते 750 रुपये दिवसाला. काय आहे कंपनीचं नाव, कशी आहे कंपनी, काय काय काम करावं लागतं, हे सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. कंपनीचं नाव आहे skilinspire. ही एक एज्युकेशन टेक प्लॅटफॉर्म कंपनी आहे. एज्युकेशन टेकमध्ये यामध्ये तुम्हाला डिजिटल मार्केटिंग शिकायला मिळते. डिजिटल मार्केटिंग काय असते, तर आपला एखादा छोटासा मोठासा व्यवसाय असेल, तो व्यवसाय आपल्याला कसा वाढवता येईल, आपल्याला सेल्स कसे वाढवता येतील, हे सर्व काही शिकवलं जातं. सुरुवातीलाच मी तुम्हाला जसं सांगितलं की ही एक कंपनी आहे. आता कंपनी काय प्रोव्हाइड करत असते, एक तर प्रोडक्ट प्रोव्हाइड करते किंवा एक तर सर्व्हिस प्रोव्हाइड करते. उदाहरणासह सांगतो तुम्हाला की एक अमेझॉन कंपनी आहे आणि एक सॅमसंग कंपनी. सॅमसंग कंपनी ही एक मोबाईल तयार करते, एक प्रोडक्ट तयार करते आणि सॅमसंग कंपनीला विकायचं काम ही अमेझॉन कंपनी करते. म्हणजे ही अमेझॉन कंपनी एक आपल्या घरापर्यंत प्रोडक्ट आणून देणं म्हणजे ही एक सर्व्हिसचं काम करते. तर ही कंपनी एक प्रोडक्ट कंपनी आहे, एक डिजिटल प्रोडक्ट कंपनी आहे. आता डिजिटल प्रोडक्ट काय असतं, एक असतो फिजिकल प्रोडक्ट आणि एक असतो डिजिटल प्रोडक्ट. फिजिकल प्रोडक्टमध्ये काय असतं की तुम्ही त्या प्रोडक्टला स्पर्श करू शकता. जसं की माझ्या हातामध्ये एक मोबाईल आहे, तुमच्या हातामध्ये एक मोबाईल आहे, तर त्याला तुम्ही स्पर्श करू शकता. हा एक झाला फिजिकल प्रोडक्ट. फिजिकल प्रोडक्टमध्ये तुम्ही स्पर्श करू शकता, जसे तेल, साबण, शॅम्पू हे सर्व फिजिकल प्रोडक्ट आहेत. पण डिजिटल प्रोडक्ट कोणते असतात, जसं की माझा हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता पण त्याला स्पर्श नाही करू शकत. हा आहे डिजिटल प्रोडक्ट. तर ही कंपनी एक डिजिटल प्रोडक्ट म्हणजे डिजिटल कोर्स सेल करत असते. आता डिजिटल कोर्स कोणते कोणते आहेत आणि पुढे काय काय आहे तुम्हाला मी शिकवणार आहे. तर कंपनी म्हणलं तर कंपनीला आपला व्यवसाय वाढवण्यासाठी एक तर ॲडव्हर्टाइजमेंट करावं लागते किंवा affiliate marketing तरी सहारा घ्यावा लागतो. आता ॲडव्हर्टाईज करायची म्हणलं, टीव्हीवरती ॲडव्हर्टाइजमेंट करायची म्हणलं तर एक तर हिरो हिरोईन लोकांना खूप पैसा द्यावा लागतो आणि टीव्हीवरती सुद्धा ॲड दाखवण्यासाठी खूप पैसे खर्च करावा लागतो. त्यामुळे काही काही कंपन्या अशा आहेत जे affiliate marketing फायदा घेतात. affiliate marketing काय आहे तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. affiliate marketing म्हणजे समजा माझी एखादी कंपनी आहे, माझा एखादा प्रोडक्ट आहे आणि मी काय करणार की माझ्या 4-5 मित्रांना घेणार आणि त्यांना सांगणार की हा 1000 रुपयाचा प्रोडक्ट आहे आणि तो मला सेल करू लागा.
काम होणार नाही, प्रोडक्ट विकणं होणार नाही. आता मला प्रोडक्ट विकायचा आहे तर त्यामध्ये माझा खूप वेळ वाया जाऊ शकतो, कारण की एकट्याने एवढं काम
जसंही त्यामध्ये तुम्ही सेल केलं की त्यामध्ये मी तुम्हाला 200 रुपयाचं कमिशन देईल. म्हणजे 1000 रुपयाचा प्रोडक्ट आहे, त्यामध्ये 200 रुपये तुम्हाला आणि 800 रुपये माझे. ही आहे affiliate marketing. आता affiliate marketing करण्याचे फायदे काय काय असतात ते आपण बघूया. Work from anywhere any time, म्हणजे तुम्ही यामध्ये कधीही काम करू शकता. तुम्हाला जेव्हा टाईम मिळेल तुम्ही एनिवेअर एनी टाईम कधीही आणि कुठेही तुम्ही हे काम करू शकता. दुसरं आहे फ्लेक्सिबिलिटी ऑफ टाईम, म्हणजे तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही काम करू शकता. असं नाही की तुम्हाला एवढाच वेळ दिला आहे आणि एवढ्याच वेळामध्ये तुम्हाला काम पूर्ण झालं पाहिजे, असं बिलकुल नाही. तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला काम करण्याची इच्छा झाली तेव्हा तुम्ही हे काम करू शकता. 2-3 hours per day, म्हणजे दिवसातले तुम्ही 2 ते 3 तास काम करू शकता. बघा, आपण कितीही जरी बिझी असलो तरी आपण दिवसात 2 ते 3 तास मोबाईल पाहतो म्हणजे पाहतोच. त्या 2-3 तासामध्ये जर 1 तास जरी तुम्ही या बिझनेसला दिला तरी तुम्ही खूप काही इन्कम करू शकता. चौथा आहे you just need a smartphone and good internet connection. तुम्हाला फक्त एक स्मार्टफोनची आवश्यकता आहे आणि एक गुड कनेक्शन, इंटरनेट कनेक्शन, म्हणजे एक चांगलं इंटरनेट कनेक्शन तुमच्याकडे असलं पाहिजे आणि एक साधा मोबाईल जरी असेल तरी चालेल. तुमच्याकडे लाख रुपयाचा मोबाईल असेल किंवा 5,000 रुपयाचा असेल त्यामध्येही तुम्ही काम करू शकता. लीगल बिझनेस, हा एक गव्हर्नमेंट रजिस्टर कंपनी आहे आणि गव्हर्नमेंट रजिस्टर असल्यामुळे हा एक लीगल बिझनेस आहे. आणि affiliate marketing फक्त आपणच नाही तर मोठमोठ्या कंपन्यासुद्धा करतात, जसे की अमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, त्यानंतर ओला, उबेर, हे जे मोठमोठ्या झोमॅटो वगैरे मोठमोठ्या कंपन्या आहेत ते सर्व काही affiliate marketing करतात आणि हा एक लीगल बिझनेस आहे. लीगल बिझनेस यासाठी आहे की या कंपनीकडे जेवढे काही सर्टिफिकेट पाहिजेत तेवढे सर्टिफिकेट अवेलेबल आहेत आणि तेवढे सर्टिफिकेट यांनी तयार करून घेतलेले आहेत. म्हणजेच हा बिझनेस एकदम लीगल आहे. तुम्ही डोळे झाकून यावरती विश्वास करू शकता आणि joining करू शकता. नो एक्सपिरियन्स नीडेड, एक्सपिरियन्सची गरज नाही की तुम्हाला किती एक्सपिरियन्स आहे याची काहीही गरज नाही, कारण की यामध्ये तुम्हाला सर्व काही शिकवलं जातं. जसं की
चला आता आपण बघूया की कंपनीचे पॅकेज कोणते आहेत, कंपनीचे आणि कोर्स कोणते आहेत आणि किती रुपयाला पॅकेज आहेत. ठीक आहे मित्रांनो, कंपनीचा पहिला पॅकेज आहे मिनी पॅकेज, तो आहे 299 रुपयाचा आणि त्या पॅकेजमध्ये आपल्याला एक affiliate marketing आणि सोशल मीडिया मार्केटिंगचा एक कोर्स पाहायला मिळेल. आणि तो कोर्स मित्रांनो आपल्या जसे तुम्ही कंपनीमध्ये जॉईन होणार वेबसाईटमध्ये, जसे तुम्ही लॉग इन करणार वेबसाईटमध्ये तुम्हाला हे कोर्स पाहायला मिळतील. हा जो पॅकेज मित्रांनो आपण आपल्या मित्रांना शेअर केला, मित्रांना सेल केला तर आपल्याला ॲक्टिव्ह इन्कम म्हणून 225 रुपये मिळते आणि पॅसिव्ह इन्कम म्हणून 30 रुपये मिळते. आता ॲक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम काय आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. जसं की आपण 299 रुपये देऊन हा पॅकेज जॉईन झालो आणि आपण आपल्या मित्रांना, जसं की माझे दोन मित्र आहेत समजा, एक सुरेश आणि रमेश, या मित्रांना मी सेल केला तर एका मित्राकडून मला 225 मिळतील, सुरेशकडून 225 आणि रमेशकडून 225 मिळतील. पण सुरेशनेही दोन व्यक्तींना जॉईन केलं कोणाला तरी, तर त्या सुरेशच्या मित्राकडून सुद्धा मला 30 रुपये मिळतील. ही आहे पॅसिव्ह इन्कम. म्हणजेच इथे मी काम नाही केलं, सुरेशनं त्या लोकांना जॉईनिंग केलं तरीही मला इथे 30 रुपये एका व्यक्तीकडून मिळत जातील. पुढचा पॅकेज आहे मित्रांनो इलाइट पॅकेज. या पॅकेजमध्ये तुम्हाला reel marketing mastery, lead generation mastery, Canva mastery हे कोर्स तुम्हाला पाहायला मिळतील आणि या कोर्सची किंमत आहे 599 रुपये. हा कोर्स जेव्हा आपण 599 रुपयाचा खरेदी करेल आणि हाच कोर्स आपण आपल्या मित्रांना जेव्हा शेअर करेल तेव्हा एका मित्राकडून आपल्याला 450 रुपये मिळतील आणि जेव्हा आपला मित्र कोणाला तरी दुसऱ्या व्यक्तीला जॉईन करेल त्या मित्राच्या मित्राकडून सुद्धा आपल्याला पॅसिव्ह इन्कम म्हणून 60 रुपये मिळत जातील. पुढचा पॅकेज आहे मित्रांनो सिल्वर पॅकेज. सिल्वर पॅकेज जो आहे तो 1199 रुपयाचा आहे. येथे आपल्याला sales mastery, content creation, Instagram mastery आणि कॅनवा मास्टरी हे असे 4 ते 5 कोर्स पाहायला मिळतील.
आणि जेव्हा हेच कोर्स आपण आपल्या मित्रांना शेअर करील, मित्रांना सेल करील, तेव्हा एका व्यक्तीकडून ॲक्टिव्ह इन्कम म्हणून आपल्याला 900 रुपये मिळतील. आणि जेव्हा मित्राचा मित्र कोणाला सेल करत बसेल तेव्हा त्याला त्याच्याकडून आपल्याला 120 रुपये मिळत जातील. असे बरेच कोर्स आहेत. अधिक कोर्स पाहायचे असतील तर मी तुम्हाला नंबर देईल, त्या नंबरवर मला कॉल करा, त्या मी तुम्हाला पूर्ण माहिती देईल.